नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट. विद्यार्थी मित्रांनो, मागील आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी बघत आहात आणि खास नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी 18 जानेवारी 2025 आपण वर्षभर या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं तयारी करत आहात. सर्व विद्यार्थी या ठिकाणी जर बघितलं आपण तर 18 जानेवारी 2025 या रोजी म्हणजे उद्याला जे विद्यार्थी नवोदय परीक्षेसाठी तयारी करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी परीक्षा उद्या आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी काही महत्त्वपूर्ण जे की उद्या आपल्याला परीक्षेला सामोरं जायचं आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण सराव परीक्षा, विविध सराव परीक्षा तर आपण देतच आहोत, परंतु त्या परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला जी मुख्य उत्तर तालिका किंवा उत्तरपत्रिका जी असते त्या संदर्भात आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहायचे आहेत. तर सर्वप्रथम बघा मुलांनो, उद्या आपण ज्या परीक्षेला सामोरे जाणार आहात ती उत्तरपत्रिका या ठिकाणी अशा पद्धतीची असणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला काय कुठली कुठली म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला माहिती तुम्हाला भरायची आहे, तिथं तुम्हाला कोणतं अनुक्रमांक काय असतो, रोल नंबर कसा भरायचा आहे आणि जर कुठलीच काही माहिती नसेल तर या ठिकाणी जे गार्डिंगचे जे सर असतात, प्रवेशिक जे सर असतात त्यांना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. पण सर तत्पूर्वी आपला व्हिडिओ या ठिकाणी संपूर्ण बघा, त्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी उत्तरपत्रिका असते ते उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती दिली जाते की सर्वप्रथम तर बघा या ठिकाणी हा अनुक्रमांक आहे. समजा मुलांनो बघा तुमचा अनुक्रमांक आहे. आता माझ्याकडे मी अनुक्रमांक कसा टाकायचा हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण बघा या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे. बघा अनुक्रमांकामध्ये फॉर एक्झाम्पल 17324 या ठिकाणी अनुक्रमांक दिलेला आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी की बघा एक, बघा या ठिकाणी तुम्ही वरच्या बॉक्समध्ये एक टाकलं तर त्याच रांगेमध्ये या ठिकाणी गोल केलेला आहे, बरोबर आहे. बघा 7 टाकलाय तर 7 टाकला की त्याच रांगेमध्ये या ठिकाणी 7 गोल करायचा आहे. म्हणजे बऱ्याच जण काय करतात की त्या ठिकाणी एकाच रांगेमध्ये सर्व नंबर गोल करण्याचा प्रयत्न करत आहे, तसं करायचं नाहीये. आपण ज्या बॉक्समध्ये जो नंबर टाकतोय तोच नंबर त्याच रांगेमधला गोल करायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रश्न पुस्तिका जो नंबर असतो बघा त्या ठिकाणी आपल्याला हे सगळं त्यांनी सांगितलंय त्या पद्धतीने आपल्याला हे काम करायचं आहे. मुख्य पुस्तिका क्रमांक जो की प्रश्नपत्रिकेच्या जो उजव्या बाजूला कॉर्नरमध्ये असतो, प्रश्नपत्रिकेचा जो नंबर असतो तो त्याला चाचणी पुस्तिका क्रमांक असं सुद्धा म्हटलं जाते. स्टेट कोड असेल, डिस्ट्रिक्ट कोड असेल, ब्लॉक. आता हे जे प्रवेशिक जे सर असतात, जे आपले गार्डिंगचे जे शिक्षक असतात ते त्या ठिकाणी ते माहिती भरत असतात. तर आपल्याला काय करायचंय, आपला या ठिकाणी जे दिलेलं आहे बघ या ठिकाणी <clears throat> नीचे दिए गए रिक्त स्थानों को केवल नीचे काले बॉल पॉइंट से पेन करे. बघा उद्याला परीक्षेला सामोरं जात असताना विद्यार्थी मित्रांनो काळा जो बॉल पेन असतो आपला तो पेन घेऊन जायचा आहे. म्हणजे आपण आणि तो पेन घेताना किमान आज तुम्ही त्या ठिकाणी तो पेन घेतला पाहिजेत आणि त्या पेननं थोडंफार लिहिलं पाहिजे. कारण काय होतं, बरेच विद्यार्थी काय करतात, परीक्षेला जायचं म्हणलं की दुकानातून नवीन पेन घेतात आणि ते परीक्षेला जातात. तसं करायचं नाही. आपल्याला जो परीक्षेला पेन न्यायचा आहे तो किमान 2 दिवसापासून 1 दिवसापासून तो पेन घ्यायचा, त्यानं लिहायचे, 2 पेन सोबत ठेवायचे. दोन्ही पेन काळेच ठेवा, नाहीतर मग निळेच ठेवा. लक्षात घ्या, एक काळा एक निळा असा पेन करू नका. काय होतं माहिती आहे का, उत्तरपत्रिकेमध्ये सर्व काळ्याच पेननं गोल आली पाहिजे, निळ्याच पेननं गोल आली पाहिजे. मग त्यासाठी आपण ठरवायचंय की आपल्याला दोन्ही पेन काळे घ्यायचे, एक नाही चालला तर दुसरा चालला, दुसरा नाही चालला तर तिसरा, म्हणजे दोनच ठेवायचे आहेत, जास्त पेनी न्यायच्या नाही, 2 पेनी सोबत ठेवायचे आहेत. गणितासाठी रफ पेज असं काही न्यायची गरज नसते. जी आपली प्रश्नपत्रिका असते त्या प्रश्नपत्रिकेमध्ये कच्च्या कामासाठी आपल्याला जागा दिली असते किंवा आणि मेन प्रश्नपत्रिकेमध्ये थोडीसे जे कोरी जागा जिथं जिथं तुम्हाला गणितासाठी करण्यासाठी जे काही वर्क असेल तिथं पाठीमागचं पेज कोर असते किंवा जिथं जिथं जागा तुम्हाला कोरी दिसेल तिथं त्या ठिकाणी तुम्ही गणित करू शकता. कोरं पेज न्यायची आवश्यकता नाहीये. दुसरा मुद्दा असा आहे की प्रश्नपत्रिकेमध्ये त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तुम्ही त्या ठिकाणी प्रश्नाला अंडरलाईन करू शकता. उतारा वाचत असताना उतार्याला अंडरलाईन करू शकता तुम्ही. बघ, जर या ठिकाणी जर पाहिलं तर काय होते, बऱ्याच ठिकाणी म्हणजे परीक्षेमध्ये आपल्याला उताराला टिक मार्क करता येत नसते, आलं का लक्षात? पण जर काही तुमचा उतारे वाचत असताना महत्वाचा वर्ड किंवा एखादा शब्द जर तुम्हाला वाटत असेल तर त्याला अंडरलाईन करायचं तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. बघा, तर आपला मुद्दा हे होता की रोल नंबर कसा टाकायचा. तर माझ्याकडे बघा एक ठिकाणी हॉल तिकीट आहे, त्या हॉल तिकीटनुसार बघा बघा आता अनुक्रमांक या ठिकाणी बघा, आता माझ्याकडे बघा 2 2, ठीक आहे, 2 3 9 7 9, ओके, हा अनुक्रमांक. आता अभ्यर्थिका म्हणजे नेम ऑफ the candidate, म्हणजे या ठिकाणी बघा माझ्याकडे एक नाव, आता हॉल तिकीट आहे, मी त्या हॉल तिकीटवरचं नाव टाकतोय. बघा गौरी रामचंद्र जाधव. आता कॅपिटल अक्षर टाकायचं मला लक्षात घ्या, GAURI, ठीक आहे. आता पूर्ण नाव टाकायचं तर पूर्ण नाव शकता, काही हरकत नाही. गौरी जाधव किंवा गौरी रामचंद्र जाधव असं तिचं पूर्ण नाव आहे, मग तुम्ही गौरी जाधव असं पद्धतीने किंवा तुमचं पूर्ण नाव टाका किंवा त्या ठिकाणी तुम्ही नाव आणि आडनाव सुद्धा टाकू शकता. ओके, फॉर एक्झाम्पल. त्यानंतर पिता का नाव म्हणजे father's name of in capital अक्षर, म्हणजे वडिलाचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव पूर्ण टाकायचं, काही जण पूर्ण टाकतात किंवा वडिलाचं नाव आणि आडनाव असं टाकलं तरी चालते. त्यानंतर बघा ही आता आपली सेकंड पेज, ठीक आहे. आता याच्यावर मध्ये पहा तुम्हाला याच्यामध्ये काय करायचंय <clears throat> बघा, आता यामध्ये आपल्याला इथं काय दिलं बघा, to be filled by the candidate, म्हणजे विद्यार्थ्यांनी जे आपलं विद्यार्थ्याचं जे काम आहे ते काय काम करायचं विद्यार्थ्यांनी बघा, अनुक्रमांक मागच्या सारखाच बघा हे, आणि या बॉक्समध्ये व्यवस्थित नंबर टाकायचा आपल्याला, लक्षात घ्या, या बॉक्सच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. फॉर एक्झाम्पल बघा 2 2 2 3 9 7 9. ओके, मग आता मी काय करणार, 2 या बॉक्समध्ये टाकलं तर या रांगेमधला 2च नंबरचा गोल करायचा, लक्षात घ्या मुलांनो. हा बघा गोल पूर्ण व्यवस्थित गोल करायचा, लक्षात घ्या. 2 बघा पुन्हा 2 नंबरचा गोल करायचा आहे व्यवस्थित. बघा या ठिकाणी बघा पुन्हा 2 नंबरचा गोल केलेला आहे, त्याच रांगेमधला गोल करून घ्यायचा मुलांनो. बघा 3 नंबरचा गोल करायचा आहे. अशा पद्धतीचे गोल पूर्ण व्यवस्थित करायचे, अर्धवट गोल करायचे नाहीये. चला बघा, जे विद्यार्थी नेहमी सरावातले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सांगायची गरज नाही, परंतु कधी कधी काय होतं की ते अर्धवट गोल राहतात, त्यासाठी पूर्ण गोल करण्याची प्रॅक्टिस ज्या विद्यार्थ्यांना असेलच अशा पद्धतीचं बघा या ठिकाणी पूर्ण आता तुम्हाला सांगायची गरज नाही मुलांनो, तुमच्या लक्षात आला असेल. आणि इथं जे काही प्रश्नपत्रिकेचा जो नंबर असेल तो बुकलेट नंबर त्या ठिकाणी टाकायचा. आणि आता त्या ठिकाणी तुम्हाला हे जे शिक्षक असतात जे गार्डिंगचे ते त्या ठिकाणी तुम्हाला हे पूर्ण कॉलम तुम्हाला भरून देतात. त्यानंतर ही जी आपली मेन आन्सर शीट या ठिकाणी इथून सुरू झाली. हे बघा, हे बारकोडचं स्कॅनर असते, या ठिकाणी बारकोड असते. बघा मुख्य पुस्तिकेचा कोड असतो. आपण जर पाहिलं तर आपली प्रश्नपत्रिका ही 4 याच्यामध्ये संचामध्ये विभागली गेलेली असते. त्यानंतर ही आपली या ठिकाणी इथून नंबर झालेले आहेत. आता या ठिकाणी हे गोल करत असताना व्यवस्थित गोल करायचं आहे. आपल्याला पहिल्यांदा ठरवायचं की आपल्याला कशा पद्धतीनं आपण जे उत्तर आपण पूर्ण प्रश्न वाचल्याच्या नंतर आपले जे उत्तर कन्फर्म झालेलं आहे, झाल्याच्या नंतर आपण व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचं आहे. कुठेही टिक मार्क वगैरे करायचं नाही. या आन्सर सीटवर तुम्हाला कुठेही टिक मार्क करायचं नाहीये. एकदा गोल केला, गोल केला, त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये काही काटाकटी किंवा खाडाखोड करण्याचा प्रयत्न करू नये. आणि शेवटी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी असं असते की <clears throat> इथं बघा आता या ठिकाणी सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे विद्यार्थ्याची सही या बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या आपल्या आपण विद्यार्थी आहोत म्हणजे आपली सही या बॉक्समध्ये करायची आणि या बाजूला या ठिकाणी जे गार्डिंगचे सर असतात ते या ठिकाणी सही करत असतात. एवढीच माहिती या ठिकाणी आहे. आणि हे 80 प्रश्न या ठिकाणी आपले पूर्ण गोल झाले पाहिजेत या पद्धतीनं. आणि पेपर पूर्ण सोडवायचा आहे, कुठलाही भाग कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी कोरा सोडायचा नाहीये. जर एखादा प्रश्न येत नसेल तर त्याला शेवटी वेळ द्या. बघा सर्वप्रथमतः आकृत्याचे पूर्ण प्रश्न 40 प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यानंतर गणिताला सुरुवात. बघा काही जण विद्यार्थी अगोदर गणित सोडवतात किंवा शेवटी गणित सोडवतात, ज्याची ज्याची सवय असते. म्हणजे आता प्रत्येकाला प्रत्येकाची ज्या पद्धतीनं त्याची मानसिकता आहे किंवा जो जसा पद्धतीनं सराव करत आलाय त्या पद्धतीनं तो सोडवू शकतोय. तर गणितासाठी जो एखादा प्रश्न बघा, एक लक्षात घ्या मुलांना, विद्यार्थ्यांनी नवोदयमध्ये जे प्रश्न काठीण्य पातळीचे एक 2 ते 3 प्रश्न काठीण्य पातळीचे असतात त्या प्रश्नासाठी तुम्हाला एक विशेष वेळ द्यावा लागतो. आणि तो वेळ जर दिला, ते प्रश्न जर आले ते मेरिटचे प्रश्न असतात. आणि दरवर्षी जर आपण पाहिलं ते 2 किंवा 3 प्रश्न हे थोडेसे नाविन्यपूर्ण येत असतात. आणि ती नाविन्यता ज्या विद्यार्थ्याला जमली किंवा ते प्रश्न ज्यांना सोडवता आले त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन किंवा त्या विद्यार्थ्यांची निवड ही 100% होणार आहे. त्यामुळं ते प्रश्न आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि त्या प्रश्नासाठी वेळ देणं फार गरजेचं आहे. त्यामुळे अतिशय प्रसन्न मनाने त्या ठिकाणी आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. परीक्षेला जात असताना विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट, 2 बॉल पेन, त्यानंतर एक आपली पाण्याची बॉटल, आधार कार्ड त्या ठिकाणी सेंटरवर आपल्याला व्यवस्थितपणे, व्यवस्थित शांत चित्ताने, कुठलीही घाई गडबड न करता या ठिकाणी सर्वांनी आपली रिपोर्टिंग टाईम जी आहे 10:30ची, त्या ठिकाणी 10:30 वाजता त्या सेंटरवर पोहोचायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि विशेषतः सबस्क्राईब करा, कारण उद्याचा पेपर झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर की सुद्धा लगेच मिळणार आहे. त्यामुळं आपण नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पेपर झाल्याच्या नंतर नक्कीच त्या ठिकाणी दुपारी 11:30 ते 1:30, म्हणजे सरासरी आपण दुपारनंतर दुपारी 2 ते 3 किंवा 3 नंतर 2 ते 3च्या दरम्यान त्या ठिकाणी आपण झालेल्या पेपरची संपूर्ण आन्सर की आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. सर्वांनी त्या ठिकाणी लाईव्ह या 3च्या नंतर, आलं का लक्षात? तर ओके, या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा आपल्या सर्व यूट्यूब चॅनलचे जे सबस्क्राईब असतील, जो विद्यार्थी आपले ऑनलाईन विद्यार्थी असतील, ऑफलाईन विद्यार्थी असतील, आपल्या सर्वांना उद्याच्या परीक्षेसाठी अगदी मनपूर्वक यशस्वीमय शुभेच्छा. भेटूया आपण उद्या. धन्यवाद.